मित्रांनो, मी आज आलो, माझं नाव आहे सुनील यादव, मी प्रॉपर उजगावचा. मी आज युवराज संकपाळ यांच्या प्लॉटवर, सरनोबतवाडीतल्या यांच्या प्लॉटवर मी आज गोल्डन फ्युचरचं बायोकृषीधन हे प्रोडक्ट दिलेलं आहे. आणि आज युवराज संकपाळ साहेबांच्या तोंडून ऐकूया की यांना ज्या पद्धतीने आलेला रिझल्ट ते त्यांच्या तोंडूनच ऐकूया. साहेब नमस्कार.
मी युवराज संकपाळ, उजगाव, इथे समजाडीला आहे. मी यांचं बायोकृषीधनचं प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि याच्या दोन आळवण्या झालेल्या आहेत माझ्या आणि एक दोन फवारण्या झाल्या आहेत. त्याचा रिझल्ट मला चांगला मिळालेला आहे आणि दरवर्षीपेक्षा 15% उत्पन्न माझं वाढलेलं आहे जास्त यावर्षी. आणि ऊसाची पेरांची संख्या जर मोजली तर 30-32पर्यंत गेलेली आहे आणि जाडी पण जास्त आहे आणि लांबी पण पेराची जास्त आहे आणि प्रोडक्ट चांगला आहे आणि तुम्ही पण वापरावं अशी. पेरा पण मोजूया आता किती आहेत बघायला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 31 पेरावर मी आता ऊस आहे साहेब.
हे असं हे जाडीला पण असं ऊस आहे सगळं.
हे असं
हे उभं करून दाखवा त्यांना. बघा, हे असं एवढा उंचीला आहे माझा ऊस आहे.
बरोबर आहे.
हा हे बायोकृषीधनचं आळवणी आणि फवारणी केल्यामुळे मला हा रिझल्ट भेटला आहे. आणि जास्तीत जास्त मी रासायनिक कमी केलं आहे. रासायनिक कमी करून हे बायोकृषीधन जीवाणू जेवढं वाढतील आपल्या जमिनीत तेवढं आपल्या ऊसाला चांगला आहे. अशा पद्धतीने मी यांचं प्रोडक्ट वापरून हे उत्पन्न मिळवलेलं आहे आणि इथून पुढे पण मी यांचं प्रोडक्ट घेऊन ह्याच्यापेक्षा जास्त प्रगती करण्याची माझं हे आहे मानस.
Thank you Saheb.
धन्यवाद.